Preview. Preview.
गोरक्षक दल नागोठणे यांच्याकडून नागोठणे पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांचा सत्कार. गुरे चोरणारी टोळी अटकेत. नागोठणे पोलीस ठाण्याचे सर्व स्तरातून कौतुक. नागोठणे रोशन पत्के. नागोठणे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जनावरे चोरणारी टोळी जेरबंद करण्यात नागोठणे पोलीस ठाण्याला यश आले आहे. तीन आरोपीसह चोरीला गेलेल्या पाच गुरांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पोलीस ठाण्याकडून जनावरे चोरणाऱ्या तीन संशयित आरोपींना अटक केली आहे, तर त्यांच्याकडून पाच गुरे पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. दरम्यान त्यांना न्यायालयासमोर उभे केले असता दोन दिवसांची पोलीस कस्टडी मिळाली होती. नागोठणे पोलीस स्टेशनकडून मिळालेली अधिकची माहिती अशी की पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पावरा, पोलीस उपनिरीक्षक सूरज पाटील, पोलीस उपनिरीक्षक नागदिवे, पोलीस हवालदार अथर्व पाटील यांच्या पथकाने गुन्हा रजिस्टर नंबर एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीसमधील अज्ञात आरोपी यांचा शोध घेऊन तीन आरोपी व गुन्ह्यातील वाहनाचा शोध घेण्यात आला असून एक पिकअप गाडी, पाच गुरे असे एकूण दोन लाख एकोणपन्नास हजार रुपयाचा माल करण्यात आला आहे. सदरची पाच गुरे महाराष्ट्र प्रतिष्ठान गोशाळा सुतारवाडी, तालुका रोहा येथे जमा करण्यात आली आहेत. याच धर्तीवर नागोठणे गोरक्षक संघाकडून शनिवार दिनांक सव्वीस जुलै रोजी नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक सूरज पाटील, पोलीस उपनिरीक्षक नागदिवे, पोलीस उपनिरीक्षक पावरा, पोलीस हवालदार अथर्व पाटील यांचा नागोठणे पोलीस ठाण्यात जाऊन विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी गोरक्षक संघाकडून चेतन कामते, नितीन राऊत, मंदार चितळे, मनीष पवार, अजित जैन, सौरभ जांभेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व कार्यकर्त्यांनी नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी आणि त्यांच्या टीमचे शुभेच्छा देऊन विशेष कौतुक केले.